हाव.
त्याच्यापेक्षा झोपायला बी नको आणि जागा राहायला बी नको.
हा हा हा.
बैस.
बसू.
पाहायला तर झाला पाहिजे. मग आता टाइमपास म्हणून तुला एक गोष्ट सांगतो.
तुले गोष्ट हेच का?
बापरे, अमेरिकेचा तुम्ही गोष्टी सांगायला,
तुने गोष्ट समजायचं अमेरिका मा.
इंग्लिश मध्ये सांगतो तिकडं.
इंग्लिश मध्ये चांगलं. माल मराठी मा तरी सांग भाऊ.
जुनी गोष्ट सांगतो.
जुने जुने.
राजा रजवाड्याची.
अरे वा वा, मग आपल्या आवडच होते.
एक राजा होता,
राजाची गोष्ट आहे. हा.
तो मेला
राजा.
राजा.
मेला
आणि मग मग ते राज्य.
आणि मग ते सिंहासन का रिकामं ठेवता येतं का?
हा हा हा.
आला ना दुसरा राजा.
हा, दुसरा राजा आला.
अरे बापरे, जेव्हा दुसरा राजा मेला
दुसरा बी मेला.
मेला
मग ते सिंहासन.
ते रिकामं ठेवता येत नाही ना.
हा, बरोबर आहे.
आला ना मग तिसरा राजा.
<laughs>
आणि जेव्हा तिसरा राजा मेला,
तुला जित्ता राजा सापडीत नाही रा का का मरेल राजाच नाही येस का तुला गोष्ट?
तुला आता गोष्ट आठवली.
हा हा हा.
एक बाई होती,
बाई. हा.
त्या बाईचं एका माणसाबरोबर लग्न झालं भाऊ.
अरे माणूस संगेच लग्न होत ना काका बाई ना.
आणि म्हणजे झालं ते सांगतोय ना मग मी बी.
सांग काका.
झालं लग्न.
हा हा हा.
लग्न झाल्यावर त्या बाईला दोन पोर झाले. बोल.
ना डोका मग फरक पडे झाले का बरं? लग्न ना पहिले पोरे होतस का हो काका ना? अरे लग्न झाल्यावरच पोरे होतस रे आप्पा.
अरे म्हणजे ते सांगतोय ना मी काय खोटं सांगतो का मग?
ते बी म्हणा.
झाले पोर.
हा हा.
मग आता पोर, मोठा पोरगा तीन चार वर्षाचा होता आणि लहाना पोरगा दोन तीन वर्षाचा होता.
हा हा हा. हा हा हा.
अशामध्ये पोरांची आई मेली आणि बापही मेला.
वाईट जाय झालं मग. हा.
अनाथ झाले पोर.
मग कोणी नाही राय ना.
आणि भाऊबंदकी साधी नाही.
भाऊबनकी.
बापरे, भाऊबंदकीचा गावात एवढा दरारा होता.
काका, भाऊबनकीतली बाराच ना पोटणी रास ना कोणली होत नाही मनावरून सांगाच नाही.
आ आई बाप मेला बरोबर तर भाऊबंदकीने पहिलं तर घर हिसकून घेतलं.
मग भाऊबनकी तशीच रास भाऊ.
मग राहायला घर नाही आणि दरारा भाऊबंदकीचा.
हा हा. मग मग
त्याच्यामुळं गावात कोणी भाकरीचा तुकडा तर सोड, पण फुकटचं पाणी सुद्धा प्यायला देत नव्हते.
हा. वाईट परिस्थिती होईनी मग पोऱ्या सोरा.
नाविलाजाने पोरांनी गाव सोडलं, जंगलात गेले.
हा हा. बर.
आता जंगलात काय आहे? खायला काय आहे?
काय आहे तटे फळ फूळ.
लहान पोरग लागलं रडायला. मग ते एका आंब्याखाली बसले.
हा हा हा.
पण पाय परमेश्वराची लीला, पोरांचं रडणं देवाने पाहिलं आणि साक्षात
काय? हा हा.
अरे काय जेवलं?
आंब्याच्या झाडाला कैऱ्या लावून दिल्या. बोल.
ऐका सांग झाडे पिपई ना.
हा,
गेले सकाळी के येतील. हो काका रे, आंबाना झाडले काय रे येणार मग काय रे भो.
मग त्या कैऱ्या पाडायला लहान पोराचा काय हात पुरा ना.
हा हा
मग हा मोठा पोरगा जरा बरा होता, चढला झाडावर.
हा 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 पोऱ्या
तुला त्यांचे नावं सांगतो,
नाही सांगता मला चार एक महिना मा.
चालेल.
ओ चालेल सांग रे काका.
मग जो पोरगा झाडावर चढला ना त्याचं नाव होतं सांगू
हा हा तो वर चढेल ना पोरांना नाव सांगू.
सांगू.
आणि मग
आणि जो खाली उभा होता पोरगा त्याचं नाव होतं नको सांगू.
हा हा बराबर
मग झाडावर चढला कोण, खाली कोण राहिला?
सांगू नको सांगू.
नाही सांगितलं. मग
आणि ती गोष्ट
तू म्हणला नको सांगू,
अरे ते नाही ना, त्यांना नाव होतं नको सांगू.
नाही सांगितलं. मग
हेंगडो, ए बाबा बघ, आपण चालताना चंद्रगड शहरात आलो आणि समोर बघ गेटवर शिपाई पहारा करत आहे.
गोष्ट गोष्ट
मग तू तिथं जा बर का, आणि त्यांच्याकडनं परवानगी घे, नंतर मला आवाज दे. जा पाहू, त्यांना कळव लय लांबून आलोय आम्ही. हा जा बाबा.
जय मल्हार.
कोण आहे?
आम्ही कीर्तनकार.
अरे
हा,
कीर्तन का रे?
कीर्तनकार आहेत
बर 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 ठीक आहे.
कीर्तनकार
तुम्ही एकटेच आहात का?
आहोत आम्ही. आमची मोठी कीर्तनकार साहेबा बी आहेत. मग तुम्ही आमची तर प्रॅक्टिस घ्या.
म्हणजे म्हणजे
त्यांनी बहीण होईल हो.
तुम्ही कीर्तनकार आहे? बरं ठीक आहे. कीर्तनाचं नाव ऐकल्यावर उठले माणसं
हो
नाही ना? हा उठत नाही. ए इकडे आम्हाला एखादं भजन म्हणून दाखव.
हा, आईला बोलून घेतो ना पहिले.
कोण म्हणजे तुझी बहीण आहे? अरे तुझ्या बहिणीला
नारायण नारायण नारायण.
ये ना ये ना, नारायण नारायण.
हो ये ना ये ना. ओळखलं मला?
हा मग हा मी ओळखलं.
ओळखलं नाही? आ
तू ओळखलं का?
नाही हो
नाही ना, बाई आहे.
नाही, मा चार पायनी गोळी ती की राहिली ती काय काय.
ए ए मग तुला का आ अरे बाबा, मला वाटलं तू ओळखलं असेल. बघ, मी अशी लहान होती त्यावेळेस माझ्या वडिलांबरोबर या ठिकाणी यायचो आम्ही.
हा
ज्याही वर्षी जेजुरीला जायचो जाण्याआधी आणि दरबारी कार्यक्रम करायचे आणि मग जेजुरीला जायचे. हो, आता आलं का लक्षात? अशी बोटाला धरून चालायची मी.
अरे अरे लय लहान होती.
हा हा अय भाऊ अशी अशी एवढी एवढी नाही अशी.
अशी एवढी एवढी
मग मग तुला चाय खायचा होता.
अशी लहान. हो
मग तू काय केलं, माझ्या बोटाला धरून आतमध्ये घेऊन गेला आणि मला धरून साखरेच्या बोटावर बसून दिलं
बरोबर, अजून ध्यानात आहे तिच्या.
हा
आणि मला मुतायला आलं होतं.
हा हा हा
मी मंडळी तिथं मुतून दिलं. यांनी वरती साखर काढून चहा करून पिऊन गेला होता.
तिच्या मोताची चहा पिलं तेव्हापासून तर आजपर्यंत मला झोपत नाही.
हा.
तर आम्ही जेजुरीला जात होतो. जाण्याआधी वाटलं दरबारी कार्यक्रम करावा, योग्य ते बक्षीस मिळवावा आणि मग जेजुरीला जावा.
हा हा असं असं
हा माझा जोडीदार आहे, खूप गोड गातो.
हा
तुम्हाला जर सुरुवात करायची असली, ऐकायची असली, आधी माझ्या जोडीदाराचं रेशीम घ्या.
म्हणजे आगतो का
हरत नाही, गोड गातो.
गातो, हा गातो नाही, हा गातो.
मग मी तेच.
तुम्ही त्याच्या जर शब्दाचे तुमच्या कानावरती बोल आले ना तर तुमच्या कानाचे पडदे आपाप मोकळे होते.
हा हा नाही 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 पडदे मोकळे झाले मग आम्ही तर बहिरे होऊ.
एवढा गोड माझा जोडीदार गातो. अरे नाही रे, क्लिअर कट ऐकू येतो.
असं आहे का?
हा.
ए चाल म्हण.
म्हणू
हा.
एका जनार्दनी शरण तरी माहेरची आठवण
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भिवरीच्या तीरी, आहे भिवरीच्या तीरी, आहे भिवरीच्या तीरी. आहे भिवरीच्या तीरी, आहे भिवरीच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करे मायाची आठवण, करे मायाची आठवण, करे मायाची आठवण. माझे माहेरची आठवण, करे माहेरची आठवण, करे माहेरची आठवण, करे माहेरची आठवण. माझे.
विठ्ठला रुक्माई हो माझी, विठ्ठला रुक्माई माझी, विठ्ठला रुक्माई.
दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे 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 प्यार दे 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 प्यार दे.
हरी हरी क्षमा क्षमा करा, क्षमा करा, क्षमा क्षमा करा देवा, क्षमा करा.
दे दे प्यार दे. तू क्या करते? क्षमा मागते काय?
क्षमा नाही क्षमा. कसं आहे, त्याची तालीम परिपूर्ण झाली नाही, अजून कच्चा येतो.
अरे कच्चा आहे मग त्याला भट्टीत घाला ना.
कसा बोलतोस रे, त्याची तालीम चालू आहे. आता क्षमा करा, मी त्याच्याकडनं क्षमा मागते. तुम्हाला अभंग ऐकायचा आहे ना?
अरे काय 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 मी दे दे प्यार. इथे हिंदी भाषा बंद आहे बाबा.
जातो, आराम करा आता.
काय जा तिथे भट्टीवर जाऊन बस.
हो बाबा जा.
तुम्ही म्हणता का?
मी काय म्हणते, तुम्ही नाराज होऊ नका. तुम्हाला अभंग ऐकायचं असेल ना?
हे बघा, आमच्या दरबारचे काही शिरस्ता आहे, बंधन आहे.
हा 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 नेम चालेल.
सगळ्यात प्रथम हिंदी भाषेला बंदी आहे.
हा, ते आम्ही बोलतच नाही हो.
हाय.
दुसरी गोष्ट, आमच्या दरबारमध्ये नाच, नशा, वेशा, नाच, तमाशा हे सगळं बंद आहे.
हा, याशी याशी आमचा कुठपर्यंत संबंधच नाही ना.
आमच्या दरबारमध्ये फक्त हरी भजन
आणि सर्वात महत्वाची हिंदी भाषा तर अजिबात चालत नाही.
आणि जागरण गोंधळ. तुम्हाला जागरण गोंधळ येतो का? देवाची खंडेरायाची गाणी तुम्ही लंगर तोडता का?
अहो सगळेच काम करतो आम्ही. बघा आता बायकांना गडतोडतात का?
लंगर नाही तोडत?
अहो माझा हिंगडे आहे ना.
नाही, मस्त ठिकाणी लंगर तोडला असेल तुम्ही, पण आमच्या लंगरच्या काड्या जरा जाड जाड आहे,
कसं
तुटणार नाही का?
तुटत नाही लवकर.
बरं, तुम्ही असं गुहित गोपीत बोलू नका. तुम्हाला अभंग ऐकायचंय ना?
हो बर.
मी अभंग गोड गाणार, पण गरीबाची आशा कलावंताची आशा काय असते? दोन पैसे मिळायला पाहिजे म्हणजे बरं वाटतं.
अरे काय पैसे पैसे करता, आमच्या हातात जे येईल ते तुम्हाला देऊन टाकू.
काय येणार आहे तुमच्या हातात?
काय इथं काय कमी आहे का?
काय
धनद्रव्य काय कमी आहे?
मग संत तुकोबा राया जगाला सांगून गेले, त्यांचा गोड असा अभंग मी तुम्हाला ऐकवते.
तो अभंग येतो का तुम्हाला?
कोणता?
तुका म्हणे माझा चोखा,
ए काका
अरे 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 हो, चौकात बसा. सका सका तो चोखा.
सखा, तुका म्हणे माझा सखा का माझा चोखा?
चोखा मेळा, तुका म्हणे माझा चोखा
हा मेळा मेळा.
म्हणा.
संत तुकोबाचा अभंग, त्याचे बोल करू नको रे शिंगार.
हा हा
करू नको रे शिणगार. मनुष्य किती नटवा, किती सजवा, शेवटी मातीत जुळत असतो. एक दिवशी मातीत मलिन होणार. करू नको रे शिणगार माणसा, करू नको रे शिणगार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार.
मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार.
करू नको रे शिणगार माणसा, करू नको रे शिणगार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार.
देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार.
आई बाप आणि कमाई सर्व सुखाचे तुझं ठिकाण संग जाईना, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार, देहा मातीमध्ये जाणार.